नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बारामती नगर परिषदेने पथविक्रेत्यांवर केलेल्या कारवाईच्या विरोधात बारामती नगर परिषदेसमोर भारतीय युवा पॅन्थर संघटनेनं उपोषण केलंय. या उपोषणाला खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट देत आंदोलकांशी संवाद साधलाय आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्यात. आता विरोध म्हणून विरोध केला जात नाही, तर तुमच्या अभिव्यक्तीवर वेगळ्या शक्ती काम करतात, बोलायलाही धाडस करावं लागतंय असे आजूबाजूचे वातावरण झाले. सध्या आपण अघोषित आणीबाणीच्या काळात वावरतोय, असे मत ज्येष्ठ दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांनी व्यक्त केलंय. भोगवादी वृत्तीमुळे निसर्गाचे बरेच नुकसान झाले असून माणसाच्या अस्तित्वासाठी देवराईचे जाळे बांधणे आवश्यक आहे, असे मत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केले. ग्रीन हिल्स ग्रुप या संस्थेतर्फे देवराई फाउंडेशन, सह्याद्री देवराई, वनाई नैसर्गिक शेती फार्म आणि कृषी पर्यटन केंद्र या संस्थांच्या सहकार्याने देवराई संकल्पनेवर आधारित प्रदर्शन आणि प्रकल्पांचा समावेश असलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटन डॉक्टर गोऱ्हे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. कात्रज चौकातील उड्डाण पुलाच्या कामानिमित्त करण्यात आलेले वाहतूक बदल मागे घेण्यात आले. या भागातील वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. उड्डाण पुलाच्या कामानिमित्त राष्ट्रीय महामार्ग विभागानं दिलेल्या सूचनेनुसार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून कात्रज चौकातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले होते. कात्रज चौकातील उड्डाण पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातील वाहतूक पूर्ववत करण्यात आली, अशी माहिती वाहतूक शाखेचे प्रभारी पोलीस उपायुक्त डॉक्टर संदीप भाजीभाकरे यांनी दिली आहे. लोकशाही मार्गाने सत्तेवर आलेल्या सरकारची शिक्षण क्षेत्रातील हुकुमशाही वाढतीये. त्यावेळच्या शिक्षण मंत्र्यांच्या हट्टामुळे एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिलीपासून इंग्रजी आली. पहिली भाषा पक्की झाल्याशिवाय दुसरी भाषा कशी येणार? या निर्णयाने पहिलीच्या मुलांना इंग्रजी तर येत नाही, पण त्यांचे मराठी कच्चे झाले. आता तीन भाषा सुरू ठेवल्या तर मराठीमध्ये अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढेल. याकडे लक्ष वेधून कुठे नेऊन ठेवले आपलं शिक्षण, असा सवाल ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर रमेश पानसे यांनी उपस्थित केला. नगर रस्त्यावरील रांजणगाव परिसरात महिलेसह दोन मुलांच्या झालेल्या खून प्रकरणाचा उलगडा करण्यात ग्रामीण पोलिसांना यश आले. खून प्रकरणात पसार झालेल्या आरोपीला बीड जिल्ह्यातून अटक करण्यात आली आहे. अनैतिक संबंधांतून महिलेसह तिच्या मुलांचा खून करण्यात आल्याचे तपासात उघडकीस आले. या प्रकरणी गोरख पोपट बोखारे याला अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनकडून बांधण्यात येत असलेल्या पादचारी पुलाचं काम अद्याप अपूर्ण असल्यानं भिडे पूल पंधरा ऑगस्ट पर्यंत बंद राहणार आहे. महामेट्रोने भिडे पूल बंद ठेवण्याबाबतचे पत्र वाहतूक पोलीस आणि महापालिकेला दिले.
पर्यावरणपूरक उपाययोजना करणाऱ्या गृह प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेने ग्रीन सोसायटी हा उपक्रम सुरू केलाय. स्थानिक पातळीवर उपाययोजना राबवून नागरिकांमध्ये पर्यावरणाबद्दल जनजागृती वाढवणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितलंय. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात अटकेत असलेल्या निलेश चव्हाणची येरवडा कारागृहात रवानगी करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. वैष्णवीची सासू लता, नणंद करिश्मा, पती शशांक यांचे मोबाईल संच चव्हाणांकडून जप्त करण्यात आले आहेत. चव्हाण आणि आरोपींमध्ये झालेले संभाषण तसेच संदेशाची तांत्रिक तपासणी करण्यात आली असून पोलिसांकडून तांत्रिक पुरावे संकलित करण्यात आले. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मासुळकर कॉलनी येथील नेत्र रुग्णालयात नवीन नेत्र शस्त्रक्रिया कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी आता दररोज पस्तीस शस्त्रक्रिया करणं शक्य होणार आहे. या नवीन शस्त्रक्रिया कक्षात उच्च दर्जाचे मायक्रोस्कोप आणि शस्त्रक्रियेसाठी लागणारी सामग्री बसवण्यात आली आहे. हे साहित्य एका कंपनीनं सामाजिक दायित्व निधीतून उपलब्ध करून दिलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.